हाय गाईज, आज आपण बनवणार आहोत bhendichi bhaji. सकाळी टिफिनसाठी किंवा लहान मुलांना आपल्याला प्रश्न पडतो की डब्यात काय द्यायचं, तर अशी झटपट होणारी bhendichi bhaji आपण देऊ शकता. तर आपण त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आपण पाव किलो bhindi घेतलेली आहे. bhindi छान अशी धुवून घ्यायची 2 वेळा स्वच्छ पाण्याने. आपण पाहू शकता bhindi आपण व्यवस्थित धुवून अशी घेतलेली आहे पाण्याने. हे पहा, आपण bhindi धुवून घेतलेली. आता ही bhindi आपली धुवून झाल्यानंतर आपल्याला कॉटनच्या कपड्यावरती एका पुसून घ्यायची आहे, कारण bhindi जर पाणी असताना तशीच कापली आपण तर ती bhindi चिकट बनते. त्यामुळे ते आपल्याला व्यवस्थित पुसून सुकी करून घ्यायची आहे. त्याच्यावरचं पाणी सगळं पुसून घ्यायचं आहे कपड्याने या पद्धतीने. आता आपण bhindi कापायला घेऊया. अशा प्रकारे आपण bhindi कापून घ्यायची आहे. एका वेळेला 2 ते 3 bhindi घेऊन आपण एकदम कापू शकतो. देठं बाजूला काढून टाकायची. आणि आपण पाहू शकता आपली bhindi कापून झालेली आहे. अशा पद्धतीने आपण सर्व bhindi कापून घेतलेली आहे. त्यानंतर आपण गॅसवरती कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण bhindi टाकून घ्यायची आहे. आता आपण कढईमध्ये तेल वगैरे काहीच घातलेलं नाही. कापलेली bhindi फक्त अशीच आपण मोकळी, तेल वगैरे काहीही न वापरता आपण अशीच परतवून घ्यायची आहे थोडी, म्हणजे त्याला जर थोडंफार काही पाणी असेल तर ते सुकून जाईल आणि bhindi आपली चिकट बनणार नाही. आता आपण फोडणीसाठी लसूण टेचून घ्यायचा आहे. 5 ते 6 पाकळ्या लसूण घ्यायचा आहे. आपली bhindi अशीच थोडीफार परतवून झालेली आहे.
आपण पाहू शकता भेंडी बिलकुल पण आपली चिकट होत नाहीये. मधून मधून आपण ही असं परतवून घ्यायची आहे. आणि भेंडी थोडीशी परतून झाल्यानंतर आपल्याला लसूण, टेचलेला लसूण आणि मिरची फोडणीसाठी त्याच्यामध्ये घालायची आहे. मी 2 ते 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. आता आपण भेंडी थोडी बाजूला काढून घ्यायची परतवल्यानंतर. या पद्धतीने थोडेसे भेंडीला अगदी हलकेसे डाग पडलेले आहेत. अशा पद्धतीनेच भेंडी भाजा तुम्ही. आता याच्यामध्ये आपण थोडंसं तेल टाकायचं. तेल थोडं गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लसूण पाकळ्या आणि बारीक चिरलेली मिरची याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. आता लसूण आणि मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि हळद टाकून घ्यायची आहे. आता थोडंसं आपण उलथाण्याच्या साहाय्याने याला हलवूया. लसूणही आपला भाजलेला आहे. आता आपण भेंडीची काढून घेतली होती मगाशी ताटामध्ये, ती भेंडी आपल्याला पुन्हा याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे कढईत, कारण आपण मगाशी तेल आणि लसूण वगैरे फोडणीला काहीच टाकलेलं नव्हतं. आता आपण याच्यामध्ये तेल टाकून लसूण मिरची टाकून नंतर पुन्हा फोडणी दिलेली आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. थोड्या वेळासाठी आपण हे झाकण ठेवायचं आहे, 2 ते 3 मिनिट परतवून घ्यायची आहे. आपण पाहू शकता भेंडी आपली बिलकुल पण चिकट होत नाहीये, कारण आपण याचं पाणी सर्व व्यवस्थित पुसून बिसून घेतलेलं आहे. या पद्धतीने आपली bhendichi bhaji छान अशी तयार आहे. Thank you.